आणि आमच्या गावचे लुटमारे सरपंच, 12 महिने आम्हाला लुटून खाणारे, यांचा मी स्वागत करतो आणि दोन शब्द बोल. तर हातात झेंडा आणि तोंडात तंबाखू असे जमलेल्या गावकऱ्यांनो, तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर गावात साफसफाई व बांधकामासाठी आलेले पैसे बिस्किट आणण्यासाठी खर्च केले, यासाठी मी त्यांचे मनापासून आभार करतो. हो, उठा. काय नुसतं आलशी ढोरासारखं झोपलाव? सकाळ झाली तरी यो माणूस उठाचं नाव नाही घेत. काय ग, काय झाला? सकाळ सकाळ कशाला गोंगाट भरलास? कोण खपला का काय? कोण नाही खपला. आज 26 जानेवारी आहे. उठा, नुसता झोपलन. अरे, मला वाटलं का रविवार आहे. आज पण सुट्टी दिली का सरकारने कामाला? ह्यो माणूस सुट्टीच्याच पाठी लागलाय. दिवसभर झोपा करते तरी याला सुट्ट्या पाहिजे. रविवार सांगते, 26 जानेवारी आहे. उठा, आंघोळीला जा, चला. ह्यो माणूस काय देशभक्त आहे, नुसता सुट्टीचा विचार करते आणि झोपा काढायचे त्याला. ऐ, मी पण देशभक्त आहे. पगार झाल्यावर कसा घ्यावा येतच पाहिला, आता बोलते झोपा करते. हो, उठा, जा, चला, आंघोळ करा आणि झेंडा वंदनला जा. आलं ना मोठं देशभक्त, दिवसभर झोपा काढायचं काम. सकाळ नाही होत तेव्हा नुसती कटकट लावताय. कुठच्या कुठं लगीन केलाय, वैताग आला म्हणा. मग कशाला करायचं लगीन? राहायचा तसाच. मना पण काय मजा नाही आली लगीन करायला. जा जा, सकाळ सकाळ डोका नको फिरवू. झोपेत उठवलाय इथं, बेंड काढीन तुझा बाहेर साहेब. तुम्ही माझा बेंड काढशील, तुमचा झेंडा वंदन काढीन साहेब बाहेर. जातो की ना आंघोळीला का आत्ता घेऊ बांबू? ऐ, जाते बाबा. सकाळ सकाळ कशाला भांडणं करतस? नुसती कटकट लावले सकाळ सकाळ. हो, झाले काय आंघोळ? काय ह्यो माणूस आहे, कधीपासून आंघोळीला गेलाय का अजून माणसाच्या आंघोळ नाही झाले. काय करते काय माहिती इथं उभा राहून, काय बघते काय माहीत. काय हो, कधीशी आंघोळीला आलं? काय करता अजून इथं उभा राहून? काय नाही ग, पाणी बघतंय. जाम थंड आहे. आंघोळ करायची इच्छाच नाही माझी. मी नाही करीत आंघोळ, जाम थंडी आहे. आंघोळ नाही करीत? मग मगाचपासून काय करत होतो? पाण्याचं टिपकं मोजत होतो काय? नाही ग, जाम थंड पाणी आहे. आत्ता जरासा हात बुडवला फक्त, हे बघ थंडी भरलंय. जाम थंड पाणी आहे. मी नाही करीत आंघोळ, जाऊन दे. जाते ना झोपते गप. जाते ना झोपते ना. आंघोळ करा आणि जा पहिला झेंडावंदनला. नको आंघोळ, तसाच जाते. अरे, आंघोळ नाही केली तर लोक तुम्हाला घाणेरडे बोलतील. जा पहिला आंघोळ करा. काय रे मग या येतच ना झेंडावंदनला? चल जाऊ, चल सोबत. बाबो, यो रामदास ब, काल फाटलेलं कपडे घातलेलं, बनियन खराब आणि चड्डीला होला पडलेली, आणि आज ब कुर्ता बिर्ता घालून आलाय, पोटा बिटा घातलेन आणि गाल्यांच्या चैन ब सोन्याच्या एका बँटेक्सची आहे. काय रे, कधी केलीस का बँटेक्सची घातलीस? कालपर्यंत फाटलेलं कपडे घातलेलंस, आज ना चैनी बिनी घालून आलास, बँटेक्सचीच आहे वाटतं. अरे मंग्या, आज 26 जानेवारी आहे ना, म्हणून घातलं. काल तुझ्या इथं वडापाव खावायला 20 रुपये नव्हतं, आज चैनी बिनी घालून आलाय, कुर्ता बिर्ता सफेद धोप, डाग पण नाही दिसत त्याच्यावर. पैसा आला कुठून? कोणचं बाहेर बिरशी नाही ना उचललंस? मला तर त्याच वाटतंय, कोणतरी धुवून बिवून ठेवलं असतील, आज घालायला बाहेर ते आणलंच वाटतं उचलून. आणि चैनी बिनी कुठल्या तरी सोनाराकडची आणलंच वाटतं भाड्याशी. <laughs> काय रे मंग्या, काय नाही काय काय बोलतस? भाड्याशी नाही आणलं, माझाच कपडा आहेत, नवीन घेतलं आणि चैन पण नवीन घेतलंय.
चल जाऊ, चल आपण झेंडावंदनला जा, निघ जा, तयारी कर जा. अजून यांचे आंघोळ नाही झाले न तयारी कुठची करते नाही. नुसते दिवसभर झोपा काढायचं काम आहे ना. आंघोळीला पाठवला तर आंघोळ नाही केली, ते पाण्याचा टिपका मोजत बसलेलं न बोलताना थंडी आहे, आंघोळ नाही करीत, तसाच जात आहे. यांना लोक दलिद्री समजून सोडतीन बाजूला. ऐ झाली तुझी सुरुवात, कशाला डोका आउट करतस सकाळ सकाळ? थंड पाण्यात कोण आंघोळ करत? थंडी बघ किती लागतंय. मग काय असंच जाणार आहो झेंडावंदनला? हसतीन लोक तुम्हाला, आंघोळ नाही केलं तर पारवशासारखं चाललं. जा, कोण नाही हसता, गरम पाणी करता, हातपाय धुते नाही जात आहे. हे मंग्या आंघोळ कर, हातपाय काय धुतस? ए तेच रे, तू कालपर्यंत फाटलेले कपडे घातलेलंस, चड्डीला होला पडलेली ती पॅन्ट घातलेलीस, नाच कुर्ता पॅन्ट घालून आलास, भारी चैनी बिनी घालून घालून आलास, न मला सांगतोस आंघोळ करायला. तू कशाने केलीस रे आंघोळ? चार चार दिवस आंघोळी नाही करत. अरे राहून दे रे मंग्या, आज 26 जानेवारी आहे रे म्हणून घातलं. चल जाऊ, चल पटकन तयारी कर, कपडे बिपडे घाल, चल जाऊ.
तर नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी गावचा सरपंच आज तुमचा स्वागत करतो आपल्या झेंडावंदनच्या कार्यक्रमासाठी. आज 26 जानेवारी म्हणजेच रिपब्लिक डे आहे.
हो सरपंच, इंग्लिशमध्ये काय सांगता, मराठीत सांगा.
तर आज भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या जमलेल्या माझ्या तमाम बहिणी आणि बांधवांनो, मी आज तुमचा स्वागत करतो गावाचा सरपंच म्हणून. आज सर्व झाल्यानंतर बिस्किटचा पुडा वाटप करण्यात येणार आहे. तर सर्व गावकऱ्यांनो, बिस्किटचा पुडा घेतल्याशिवाय घरी कोणी जायचं नाही.
12 महिने लुटन आपल्याला, नाही रस्ता बनवत, आणि 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा वाटायला आलाय. कसला हो सरपंच.
तर मी मंग्याला आमंत्रित करतो की त्यांनी यावे आणि दोन शब्द आपल्या गावावरती बोलावे.
त्या जमलेल्या माझ्या गावकऱ्यांनो, यांचा मी स्वागत करतो आणि आमच्या गावचे लुटमारे सरपंच, 12 महिने आम्हाला लुटून खाणारे, यांचा मी स्वागत करतो आणि दोन शब्द बोलतो. तर हातात झेंडा आणि तोंडात तंबाखू असे जमलेल्या गावकऱ्यांनो, तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर पहिला प्रश्न माझा, तुम्ही देशासाठी काय केलात?
आपले सैनिक सीमेच्या लाईनवर उभे आहेत.
ऐ बोगस म्हाताऱ्या, सैनिक आपली देशाची रक्षा करतात, सीमेवर उभा आहेत, तिथं खऱ्या गोळ्या येतात. तू लाईनीत उभा राहा, इथं गोळ्या नाही, इथं शिव्या येतात. तर मला सांगा, देशासाठी काय केलं तुम्ही?
मी स्टेटस टाकला.
स्टेटस तो पण दुसऱ्याचा चोरून. मी डीपी बदलली. डीपी बदलून देश बदलल का? डीपी बदलली सांगताय. हो तुम्ही तरी काय केलं? आंघोळ नाही केलं, हातपाय धुवून तसं झालं झेंडावंदनला. ऐ मी रोज कामाला जातं आणि आल्यावर टांगड्या लांब करून झोपतं. तर माझे गावचे सगळे कार्यकर्ते गावाचे पैसे लुटून खाणारे, लुटमारे सरपंच आणि त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्या घरातला सगळा सामान भरून घेणारे आणि गावाला उपाशी ठेवणारे असे सगळे कार्यकर्ते व सरपंच यांचा मी मनापासून आभार करतो. मला तेही दोन शब्द बोलायला दिले.
ए मंग्या, काय बोलतोस तू? समजतंय का तुला? अरे इज्जत घालवतोस आमची.
खरा बोललो म्हणून जमते काय? थांबा, अजून दोन शब्द संपलं नाही माझं, पूर्ण होऊ दे. तर गावात साफसफाई व बांधकामासाठी आलेले पैसे सर्व कार्यकर्ते व सरपंच याही सर्वांनी बिस्किट वाटायला आणलेले आहेत. तर सर्वांनी बिस्किटं घेतल्याशिवाय जाऊ नका. गावाच्या कामासाठी आलेले पैसे बिस्किट आणण्यासाठी खर्च केले, यासाठी मी त्यांचे मनापासून आभार करतो.
अरे मंग्या, काय बोलतोस तू? अरे साप वाट लावलीस आमची.
हो सरपंच, ह्यो काय बोलतोय? तुम्ही गावाचे पैसे बिस्किट आणण्यासाठी खर्च केलो काय? हो सरपंच, काय बोलतोय यो?
हो सरपंच, काय बोलताय
बाबा, मांग्यानी साप वाट लावली आमची. काय रे मंग्या, काय बोलतोस तू? सगळी साप वाट लावलीस, आता गावकरी भडकतीन.
तर गावकऱ्यांनो, माझा एकच म्हणणं आहे की देशभक्ती आपण सर्वांनी खरी केली पाहिजे. कुठंच रस्त्यानं आपण कचरा बिचरा टाकायला नाही पाहिजे. चांगला आपला गाव स्वच्छ ठेवा. गाव स्वच्छ ठेवला, देश स्वच्छ ठेवला तर आपली पुढं प्रगती होईल. एवढा बोलून मी माझा दोन शब्द संपवतो. धन्यवाद. आणि हा बिस्किटचं पुडं घ्यायला विसरू नका. सरपंचनी जाम मेहनतने आणलं बिस्किटचं पुडं, आपलंच पैसे लुटून आणलं वाटतं.
ए मंग्या, तुम्ही तर साप वाटोला लावलास र.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओ येतील त्या तुम्हाला लवकर भेटतील. आणि कमेंटमध्ये सांगा ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.